मुंबईला हादरवून सोडणाऱ्या 2006च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची आता हायकोर्टानं निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायमूर्तींनी आता हा निर्णय दिलेला आहे. Adv. Pradeep Gharat सरकारी वकील हे आपल्यासोबत फोन लाईनवरून या संदर्भात बातचीत करण्यासाठी जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय तब्बल 19 वर्षांचा कालावधी जो आहे तो निर्णय देण्यासाठी लागलेला आहे. मात्र याआधी जन्मठेप आणि फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि आता निर्दोष मुक्तता केलेली आहे. या संदर्भात काय नेमकं आपल्याला वाटतं, कशाच्या आधारावरती असा निकाल देण्यात आलाय?
असं असतं की ज्या वेळेला असा निकाल दिला जातो म्हणजे न्यायालय जे आहे उच्च न्यायालय, ते सत्र न्यायालयाने जी कारण मीमांसा केलेली असते त्या कारण मीमांसेची संपूर्ण छाननी करतं आणि त्या छाननी त्यांना जर कारण मीमांसा योग्य वाटली तर ते अपहेल करतं, नाहीतर मग विरुद्ध निर्णय देतं. त्यामुळे ह्यात जी कारण मीमांसा असेल सत्र न्यायालयाची ती उच्च न्यायालयाला योग्य वाटलेली नाही, म्हणून त्यांनी सबळ पुरावा नसल्याचा निष्कर्ष काढून सर्व आरोपींची मुक्तता केलेली दिसते.
परंतु सर, आपण जर बघितलं तर यामध्ये इंडियन मुजाहिद्दीनचा हात होता असं देखील सांगितलं जात आहे. अतिरेक्यांचाच हा हल्ला होता सांगितलं जात आहे. 200 पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला होता. तरी म्हणजे एकाला सुद्धा कोणतीच कठोर शिक्षा होत नाही, सर्व 11चे 11 आरोपी जे आहेत ते निर्दोष सुटतात. याचा नेमका म्हणजे काय अंदाज बांधायचा?
निश्चितच त्यामुळे गुन्ह्याचं गांभीर्य बघता तपासात जो पुरावा जमा केलेला आहे तो अत्यंत सबळ पाहिजे, त्याची मांडणी तशी झाली पाहिजे. परंतु जर उच्च न्यायालय मुक्तता करत असेल तर उच्च न्यायालयाच्या दृष्टिकोनातून हा पुरावा सबळ दिसत नाही आपल्याला.
अगदीच. परंतु असं देखील सांगितलं जात आहे की 100 दिवसांनंतर जो जाब नोंदवण्यात आलेला होता तर अगदी 100 दिवस कुणाचा चेहरा लक्षात राहणार नाही आणि त्या बेसिसवरती हा निर्णय देण्यात आला असं सुद्धा सांगितलं जात आहे. तर या संदर्भात आपल्याला नेमकं काय वाटतं? कारण साक्षीदाराचा जो जबाब होता त्यामध्येच काही तथ्य नाही आहे म्हणून अशा प्रकारचा निकाल दिला असं सांगितलं जात आहे. मग जर तथ्य नव्हतं तर तब्बल 19 वर्षांचा कालावधी नेमका कसा लागला?
तर न्यायालय ज्या वेळेला पुरावा विचारात घेतं त्यावेळेला न्यायालयाचं मत पूर्वग्रहदूषित आपण चालत नाही, पूर्वग्रहदूषित. त्यामुळे या जे एव्हिडन्सचा जो कायदा आहे त्यामध्ये <clears throat> साक्षीदारांच्या जबाब किती दिवसांनी घेतले जातात ही गोष्ट महत्वाची असते. पण जितका उशीर होईल तितका तो केसच्या दृष्टीने हानिकारक असतो <clears throat> किंवा जितक्या उशिरा ते जबाब नोंदवतात त्या उशिराचं स्पष्टीकरण तरी द्यावं लागतं, न्यायालयाला पटेल असं. आणि जर असं स्पष्टीकरण दिलं गेलं नाही तर तो पुरावा फेटाळला जातो किंवा ते जबाब फेटाळले जातात.
परंतु सर, असं सांगितलं जातं की 100 दिवसांनंतर जबाब नोंदवण्यात आलेला होता आणि त्यामुळे 100 दिवसांमध्ये चेहरा काही लक्षात राहणार नाही असं सांगितलं जाते. मात्र जरी 100 दिवसांनंतर जबाब नोंदवण्यात आला तरी निकाल मात्र आता 19 वर्षांनंतर लागलेला आहे आणि जेव्हा 16 वर्ष पूर्ण झाली होती तेव्हाच फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. मग त्यानंतर आता अचानक ही बाब बदलण्यात नेमकी कशी आली?
100 दिवसानंतर जर ती व्यक्ती त्याला जबाब नोंदवला असेल किंवा ओळखत असेल तर काय असतं, आपण रोजच्या वागण्या बोलण्यात चालण्यामध्ये हजारो चेहरे रोज बघतो, प्रवासात बघतो किंवा आजूबाजूला बघतो, परंतु एखादा चेहरा लक्षात ठेवण्यासाठी काही विशेष कारण असावं लागतं. म्हणजे आयुष्यात तुम्ही काल काय खाल्लं बरं पण लक्षात ठेवणार नाही, पण काही घटना आपल्या आयुष्यात अशा होतात की ज्या आपण आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. तर त्या प्रकारे ते न्यायालयासमोर गेलं का, हा त्यामुळे प्रश्न निर्माण होतो. विशेष कारण काय होतं ते चेहरे लक्षात ठेवण्यासाठी?
निश्चितच सर, निश्चितच सर, धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि या संदर्भात सविस्तर माहिती दिली त्यासाठी. तर आपण पाहतोय बॉम्ब कसे होते तेच माहीत नाहीये, मिळालेल्या बॉम्ब, बंदुका, नकाशा या पुराव्यांना काही अर्थ नाहीये असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. 100 दिवसांनंतर आरोपी आठवणं कठीण आहे आणि जे बॉम्ब शोधक पथक होतं त्यांना सुद्धा तपासात काही तथ्य मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारचा निकाल देण्यात आला असं हायकोर्टाचं खरं तर म्हणणं आहे. मात्र लक्षात घ्या, बॉम्बस्फोट 2006 मध्ये झालाय आणि निकाल आता लागलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.